Welcome to our channel guys. आणि मी आता रेडी झालेलो, चप्पल वगैरे तर काही घातली नाही कारण आज उपवास आहे. आणि आता आपण कॉलेजला जाऊ आणि कॉलेजला जाऊन मी असं काय करणार आहे ना जे तुम्ही विचार केला नसेल, आणि मी पण खूप एक्सायटेड आहे की नाही का पुढं काय होणार आहे म्हणून. त्यासाठी थंडी लय वाजत आहे. मला वाटत होतं, मला वाटत आहे की मी हुडी घालून यायची होती, कारण आता एवढी थंडी लागत आहे ना, माझ्या थोबाडाचे एक्सप्रेशनच बदलले एकदम, जसं हॉस्टेलच्या बाहेर निघलो तसं. पाहता का सूर्यदेवाचं आगमन पण नाही झालं, पण मी कॉलेजसाठी तयारी करून रेडी झालो आणि आता आपण कॉलेजला जाऊ. आता एवढं तर चांगलं एक म्हणावं, कारण रस्ता क्रॉस करण्यास पाहू शकता काही आता सध्या कोणी आलेले नाही. हडपसरमध्ये पूर्ण खाली खाली आहे आणि फक्त झाडू झाडू साफसफाई करणारेच आले, दुसरं कोणीच नाही आलं. आणि मी पण आलो त्यांच्या बरोबर. मला वाटतं की मी त्यांच्यासोबत जायला परवडतं. एवढं सकाळी सकाळी उठून जर मी काय करत असेल, कॉलेजच्या कॉलेजला नसेल जात तर मग जायला परवडतं तिथं. सी गाईज, आज मी विचार प्रँक करणार आहे, माहिती का काय, आणि ते प्रँक एवढा भारी असणार आहे ना काय सांगू. थांबा आधी पहिलीचा फोन ऐकू आपण. हॅलो, काय ग, पार्किंग मध्ये आहे का? बरं बरं, येतच आहो मी. दिसलो हो मी तुला, दिसलो असं. हां कशी कशी आहे? लागू नये प्रँक करायचा म्हणलं, पण तिचा थोबाड पूर्ण भूत मारलेलं आहे आतमधलं. कॉन्फिडन्स लेवल लय हाय झाले माहिती का. मला आज काहीतरी असं करायचं होतं जे नाही का पाहणाऱ्याला आणि मला करायला लय आवडत होतं माहिती का. तू पण शॉक होत होती, पण मला करायचं, मी करणार आहे, तुला माहित नाही पण मला करायचंय, मी करणार आहे. कॉलेजमध्ये शूट करण्यासाठी लय कॉन्फिडन्स लागते आणि माझ्यात कॉन्फिडन्स तर ठुकून ठुकून भरलेला आहे. आणि माझी ही रील माझ्या इंस्टाग्रामच्या प्रोफाईलवर पडलेली आहे आणि तुम्ही जाऊन माझ्या बायोमधून जाऊन चेक करू शकता.
कट. नाही बघायचं.
काय शूट करताना एवढ्या शिवी खाल्ली ना, तेवढ्या शिव्या मी आतापर्यंत खर्च नाही खाल्ल्या. हे हिच्या खाचा कम पडले, हिच्या हिच्या शिवा. कॅमेरामॅन असा असला तर
गाईज, ह्याची जी डिरेक्टर बोलू शकतो तू. लय गाणे.
हा डिरेक्टर होता.
अनसबस्क्राईब करा ह्याला, चांगलं नाही आहे पण खूप रेट आहे खूप.
कट कट कट. अजून व्हिडिओची एडिटिंग वगैरे काही नाही झाली आणि यांचं जेवणाचं सरत नाहीये. जेवण झालं का सुहानी? झालं काय जेवण तुझं? झालं का? गाय स्वतःचीच रील पाहून स्वतः खुश होत आहे, तसं मी पण माझी रील पाहून स्वतःच खुश होत असतो. लोक रिॲक्ट करत असतात. तर मित्रांनो शूट झाला फक्त आणि शूटच्या व्यतिरिक्त कोणतीच कामं नाही झाले. आणि मला बोनाफाईट घ्यायची होती, बोनाफाईट घेतली. जस्ट आता मला पाहिजे होतं स्कॉलरशिपचा फॉर्म सबमिट करायचा होता, पण त्याला माझे डॉक्युमेंट मी अजून लावले नाही, तर ते राहिलं. आणि माझं असं कामच आहे की नाही का, काही ना काही काही ना काही राहतेच. तर मित्रांनो नेमकं बोरं घेतले,
दीड किलो देते घे. एक बार तुम्हाला माहिती पडावं म्हणून देते.
हे पण चांगले आहे.
शंभरचे ना पण.
आता वेळ आहे प्यायची. तर मित्रांनो, जस्ट आता मी स्नॅक्स घेतले थोडेसे, कारण की आज मला उपवास आहे तो, त्याच्यामुळे काही ना काही तर खावाच लागेल. तर जाऊ हॉस्टेलला आणि निवांत बसून खाऊ. म्हणजे कसं, माझ्यापाशी बोर पण आहेत, मी बिना धुतल्याचं खाल्लं तर आता मी त्याला धुतो वगैरे आणि नंतर खातो. सो गाईज, आज मला जे जे करायचं होतं ते काहीच नाही झालं आणि आता जे करायचं आहे ते करतो. अं, बड्यापैकी भूक खूप वेळ लागली, आता जाऊन जेवण वगैरे करतो. गाईज मी आलो होतो, गाईज मी आलो होतो इथं. मित्रांनो, मी आलो होतो इथं, लाईट लागला, सॉरी. तर काय शहरात काही खायचं म्हटलं तर मग माग घ्यावंच लागतं इकडं. ठीक आहे गाईज, आता खायचं म्हटल्यावर खावं लागतंच. आणि अं, आम्ही आता नॉर्मलच करणार आहे जे काय करायचे ते, जास्त काय मटेरियल वगैरे टाकणार नाहीये. आमच्या रूमवर तसं कोथंबीर वगैरे आहे, पण हे काय आहे रे चेता, हे काय आहे रे? अरे ते हे होय ना, अं, त्याला काहीतरी म्हणते ब्रोकली, ब्रोकली, हिरवी हिरवी गोबी. गाईज, बडे लोक के बडे शोक आणि आमच्यावाल्यासारख्याचे लहान शोक. आता याची करून भाजी खायची आणि नंतर मग पाहू आपण टेस्ट, नो कॉम्प्रोमाइज. हडपसर मध्ये आलं की या काटाचे त्या काटाले, त्या काटाच्या या काटाले, सगळीकडे तुम्हाला शेंगा दिसतात. गाईज, तुम्ही बघू शकता की नाही का, गाईज गाईज लय करतो भावांनो मी, अं, भावांनो म्हणत असतो आता आजपासून मला भावांनो म्हणायचं, कारण की तुम्ही माझे तसे मी फॅमिलीचा. आणि तर भावांनो, आज मी इथं आलो होतो भाजी मंडीतनी आणि आता शेंगा वगैरे घेतल्या आणि आता चाललो आपण. चेताचं म्हणणं आहे की नाही का शूट वगैरे असं पब्लिक मध्ये करत जाऊ नको, व्यवस्थित वाटत नाही. चेतन लिहायला सामान घ्यायचं होतं, सो त्यामुळे आलो आम्ही काहीच. इथं मला पण घ्यायचं होतं, पण आता मी घेत नाही. आणि इथं जास्त सायलेन्स राहते सगळीकडे, म्हणून मी जास्त वाटत ना हो. चेता घेत आहे त्याचं सामान. आणि आकाश कुठे गेला रे, कुठं हरवला रे बाळा तू? बाळा दिसत नाही. इथे सगळेच कॉस्मॅटिक आहेत, पाहू शकता तुम्ही. फेसवॉश वगैरे बी आहे, हनी बिनी आहे, पाहिजे असेल तर घेऊ शकतो म्हणा. शुद्ध मद्दू आहे म्हणते, पण I don't think की आहे म्हणून. त्याच्यात तुला काय पाहिजे घेणार आहे? युट्यूबच मंजन घेते का चेता? मला पण काही घ्याव का? तू काय घेणार आहे अजून? अजून काही नको का तुला? जहर बिहर घे ना, मराले टेन्शन जास्त आलं तर. मला काही घ्यायचं नाही, पण हे फालतू आलं, जस्ट फॉर the timepass. तर काय म्हणायचं, टाइमपास म्हटल्यावर करायचं म्हटल्यावर करायचं, मग ते कसाही असो, करायचं म्हटल्यावर करायचं टाइमपास. ते सामान घेत आहे आणि माझ्या हातात देत आहे. वा, मतलब क्या ही बोल सकते. इत्तर घेऊन चेता, इत्तर इत्तर घे ना, काय माहिती
सिरम आहे ते.
ते कशासाठी, ते काय त्याचा काही यूज आहे? Okay okay, I don't know. थोडे कॉस्मॅटिक वापरत नाही, इथले तिथले, सो मला माहीत नाही, तुम्ही जज नका करू मला. काय होय ते?
आकाश घे ना serum, घे ना सिरम.
What is serum? कशासाठी कशासाठी
हा काय होतं?
यानं काय होते?
काय नाही होत, काय केस मोकळे राहतात. अरे केस ही लावतो का
मी तर साबणच घासतो डोसक्याला, शॅम्पू नाही लावत.
एवढं काय होत नाही.
मला वाटत नाही मी या गोल्यावर राहते लायकीचा म्हणून. आता तसं लय billing guys, billing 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 bill करायचं आहे आम्हाला. तर भावांनो, माझ्यासोबत एक स्कॅम झाला माहिती का काय, की एवढ्या मोठ्या शेंगा आणल्या अर्धा किलो आणि दाणे निघले फक्त एवढीशे. आता निघू द्या, काही करू द्या. मला तू काय पाहताय असा नजर लावशील ना माझ्या ब्लॉगले? गाईज ओमादा पाहत आहे त्या तिकडून, ते त्या तिकडून त्या पलंगावरून पाहत आहे. पाहू नको ओमादा, नजर लागते. ओमादा जर पाहिला नजर बिजर लागली ना, मला पहिलेच व्ह्यूज कमी येत आहे आणि त्याच्यात कमी यायची होय अजून. काही इकडे आपलं सगळं झालेलं आहे. आता याले वॉश करू आपण, म्हणजे पाण्यातून धुवू याले आणि एकदम बारीक कांडू, खराब खराब दाणे बी आहे थोडेफार ते काढू आणि मग नंतर भाजी वगैरे करू. मी लय सिरियस घेत असतो आकाश, तुला माहित आहे ना, मग मला मनातच नाही कांडाचं. गाईज कांडाचं नाही का एवढं भयानक आहे ना मित्रांनो भावांनो, ते एक डायरेक्ट चिप नसते का आपली फडचीची चिप, हा बस बस तेच आहे आणि त्यांना आम्ही कांडत असतो, हे पाहू शकता तुम्ही. आणि त्यानं दाणे काढले असे एकदम बारीक बारीक केले पूर्ण. आणि इकडे कढई बिडई ठेवली. आता इकडं बऱ्यापैकी बनवायची भाजी वगैरे बनवू आणि मग नंतर खाऊ बिऊ मस्त टेस्टी, मला जसं पाहिजे होतं तसंच बनवू. आणि मला बनवता पण येते बरं, तसं काही नाही की मला बनवता वगैरे काही येत नाही, मला बनवता येते. मित्रांनो मी आकाशला म्हटलं होतं की नाही का खाली जा आणि आपल्यासाठी सामान आण थोडंसं, पण त्याची पाहिली का मस्ती, ते आणत नाही अजिबात नाही. ते म्हणे त्याचा मोबाईल दे ना मला, तू घेऊन जा म्हणे, फोन पे बॅलन्स कर, म्हणजे सॉरी पे कर आणि घेऊन ये, पण मी नाही जात. इकडं जळवलं यानं काहीच काहीतरी केलं भावांनो. काय केलं नेमकं तू? हा चबऱ्या
तू लावून गेलता का मी लावून गेलतो? कमी आहे मानावर बोंब लागेल.
चबऱ्या थांब मी करतो आता. काय करतो तू?
आम्ही तिथून नाही बोर्डातून.
तर भावांनो माझी आमटी अशी काहीतरी झालेली आहे. मी कसं म्हणू की टेस्ट असेल म्हणून, अजून टेस्ट केलीच टेस्ट केलीच नाही. आता पटापट कपडे बदलू आणि नंतर भेटू.